यंदा चौदा जानेवारी दोन हजार पंचवीसला मकर संक्रांती आहे, वार मंगळवार. आता मकर संक्रांती हा सवाष्णीचा सण मानला गेला आहे. आई जगदंबेचा हा सण आहे, आपल्या सगळ्या स्त्रियांसाठी आवडतीचा सण. कारण मकर संक्रांतीच्या काळाव कालावधीमध्ये आपण पितरांचं सुद्धा करत असतो, देवाचंही करत असतो. सवाष्ण्यांना म्हणजे दिवसभरात सूर्याला जल अर्पण करणं, त्याच्याबरोबर एखादी सवाष्णी जेव घालणं, सुगडपूजा करणं, संध्याकाळी पतंगीचा आनंद घेणं आणि त्याच्यानं त्याच्यानंतर आपण आपण हळदी कुंकू करत असतो. आजच्या व्हिडिओमध्ये ह्या संक्रांतीच्या कालावधीमध्ये अगदी संक्रांतीच्या दिवशी तुम्ही स्वतःसाठी एक वस्तू खरेदी करायची आहे. आता तुम्ही म्हणाल ताई एक दोन दिवस आधी खरेदी केली तर चालेल का? तुमची इच्छा असेल तर करू शकता, पण संक्रांतीचा दिवस आहे तर तो तुम्ही स्वतःसाठी खर्च करावा. आणि काही जा काही जास्त महागाच्या गोष्टी तुम्हाला सांगणार नाही आहे. लक्षात घ्या, संक्रांतीच्या दिवशी बऱ्याच महिला हळदी कुंकू करत असतात प्रत्येक प्रत्येक गावामध्ये, कारण तो जो कार्यक्रम असतो तो रथसप्तमीपर्यंत चालतो. मग बऱ्याच महिला संक्रांतीच्या दिवशी करतात, काही लोक काही लोक रथसप्तमीपर्यंत करत असतात. आता नेमकी कुठली वस्तू खरेदी करायची आहे? नेहमी आपण आपल्या घरासाठी, आपल्या देवांसाठी वस्तू खरेदी करत असतो, पण मकर संक्रांती हा सवाष्णीचा सण आहे. आपल्या सौभाग्यामध्ये वृद्धी व्हावी, आपलं पण कुंकू अखंड बळकट राहावं म्हणून स्वतःसाठी ह्या शृंगाराच्या वस्तू तुम्हाला खरेदी करायच्या आहे. सगळ्यात आधी ताई मग मी विधवा आहे, मग मी करू का, असं अजिबात मनात आणायचं नाही. अर्थात तुम्हाला मासिक धर्म आणि विटाळ जरी असला तरी ह्या वस्तू तुम्ही स्वतः स्वतःसाठी खरेदी करू शकता. त्या कुठल्या आहेत ते आपण बघूया. आणि मग मी सवाष्णी आहे किंवा मी विधवा आहे मग मी घेऊ शकते का, असं अजिबात नाही आहे. बाई जोपर्यंत जिवंत असते तोपर्यंत ती सवाष्णी असते. आता सुरुवात बघूया गजरा. खरं तर आज बऱ्याच घरात अशी खूप छान पद्धत आहे की महिला दररोज गजरा घालत असतात किंवा तिचा पती किंवा घरात कोणीतरी तिला गा तिला गजरा आणून देतो. ही सुद्धा शृंगाराची वस्तू असते. आपण जेव्हा देवीची ओटी भरत असतो बघा, तेव्हा सुद्धा आपल्याला गजऱ्याला किंवा वेणीला अतिशय मान आहे. तर सर्वप्रथम तुम्ही स्वतःसाठी एखादा गजरा खरेदी करावा. आता ह्या गोष्टी करायला खरेदी करायला काही खूप पैसा लागतो असं अजिबात नाही. आजही बऱ्याच घरात अशी पद्धत आहे की घरातल्या स्त्रीला दर संक्रांतीला साडी घेतली जाते, कारण तो सवाष्णीचा सण आहे असं म्हणतो आपण आणि त्याच्यामुळे तिला साडी घेतली जाते. आता प्रत्येकाने ती प्रथा करावी असं नाही, पण आज खरंच अशी घरं आहे की प्रत्येक महिलेला त्या घरात संक्रांतीची साडी घेतली जाते. भले तुम्ही काळी घ्या नका घेऊ, आता ह्या वर्षी पिवळ्या रंगावर आली आहे, मग तुम्ही तो घाला नका घालू, तो प्रत्येकाचा वैयक्तिक प्रश्न आहे, पण तरीसुद्धा बऱ्याच घरात ती साडी घेतलीच जाते. मग आता पिवळ्या रंग वर्ज्य सांगितला आहे, मग त्या रंगाची साडी घेऊ नये किंवा ती त्या रंगाची साडी परिधान करू नये. आणि आपलं काय असतं ना बाई, जर सांगितलंय ना नाही करायचं तर नाही करायचं. एक वर्ष नाही घातली साडी तर काय बिघडतं, कारण आपण घाबरतो. पण तुम्हाला एक सांगू का, देवीने ज्या देवीने जे वस्त्र परिधान केले आहे ते वर्ज्य सांगितले आहे किंवा देवी ज्या वस्तू घातलेल्या आहेत त्या वर्ज्य सांगितलेल्या आहे का, तर हे प्रत्येकाच्या मानण्यावर असतं. मी तुम्हाला आधीच सांगितलं आहे, काही ठिकाणी असं असतं की देवी जर देवीने ती साडी परिधान केली अस जर देवीने ती साडी परिधान केली आहे मग ती वाईट कशी असू शकते, अशी सुद्धा धारणा धरणारे लोक आहे. म्हणून त्याच दिवशी देवीने ज्या रंगाची साडी परिधान केली आहे त्याच रंगाचे वस्त्र परिधान केले जातात. प्रत्येक गावात, प्रत्येक समाजामध्ये, प्रत्येक विभागा विभागामध्ये आपापली वेगवेगळी पद्धत आहे, ज्याने त्याने आपापली पद्धत पाळावी. ठीक आहे. तर आता मग तुम्हाला इच्छा असेल तर तुम्ही साडी सुद्धा खरेदी करू शकता. प्रत्येकाच्या बजेटनुसार गोष्टी खरेदी करून खूप पैसा येणार आहे नाही, आपल्याला आनंद वाटणार आहे. आणि नेहमी सांगायचं असतं की थोडक्यात थोडकं करण्याचा प्रयत्न करूया. आणि तर पहिलं झालं गजरा, दुसरी झाली साडी. आता साडी खरेदी नाही करणं झालं तर ताई मी ड्रेस खरेदी करू का? तुम्हाला ज्या गोष्टी आवडतात त्या त्या तुम्ही खरेदी करू शकता. पण लक्षात घ्या, शृंगाराच्या वस्तूमध्ये ड्रेस नाही आहेत, तेव्हा फक्त साडीच येते. ज्यांना साडी घेणं शक्य होत नाही त्यांनी काय घ्यावं, तर त्यांनी ब्लाऊज पीस घ्यावं. अर्थात आता तर बाजारात इतके सुंदर सुंदर प्रकारचे विविध प्रकारचे ब्लाऊज पीस आलेले आहेत. तुम्हाला नाही शक्य होत तर तुम्ही स्वतःसाठी एखादा ब्लाऊज पीस आवर्जून खरेदी करू शकता. ज्यांची परिस्थिती उत्तम आहे त्यांनी स्वतःसाठी जोडवे सुद्धा खरेदी करू शकता, कारण तो सुद्धा एक वाणाचा भाग आहे. सवाष्णीच्या शृंगारामध्ये अतिशय महत्त्वाचा आहे. तुम्ही जोडे ज्याला काही म्हणजे जोड्यांबरोबर बिछवे किंवा विरोधे, आता प्रत्येक गावात हा वेगवेगळा शब्द आहे, मग तुम्ही जोडे जोडवे खरेदी करू शकता, तुम्ही विरोधे खरेदी किंवा बिछवे हे खरेदी करू शकता, तुम्ही मंगळसूत्र खरेदी करू शकता, तुम्ही कानातले खरेदी करू शकता. जो शृंगाराचा सांगितला आहे ते. ज्यांना काहीच नाही मस्त मेहंदीचा कोण घ्यावा तो खरेदी करावा आणि पूर्ण छान आपल्या हातात तुम्ही मेहंदी काढू शकता. तुम्ही हिरव्या बांगड्या सुद्धा खरेदी करू शकता. लाखेची एक बांगडी ज्यांच्या घरात नसेल, बऱ्याच महिलांकडे लाखेची बांगडी असेल असं नाही आहे. तुमच्या घरात जर लाखेची बांगडी नसेल तर तुम्ही आवर्जून ती लाखेची बांगडी सुद्धा खरेदी करू शकता किंवा नाही काही तर डझनभर बांगड्या. मी तुम्हाला सांगितलं आहे की बांगड्या आई आपल्या मुलीसाठी भरत असेल, जर तुमच्या आईने तुम्हाला पैसे दिले असेल किंवा अगदी नसेल दिले, कारण काही काही ठिकाणी असं आहे की ताई मला आई नाही आहे, त्यांनी नसेल दिले तर स्वतःकडचे शंभर रुपये डझनच्या बांगड्या, हिरव्या बांगड्या मस्तपैकी छान तुम्ही स्वतःसाठी घेऊ शकता, घालू शकता. हळदी कुंकू सुद्धा खरेदी करू शकता. हळदी कुंकवाचा करंडा असतो तो सुद्धा तुम्ही खरेदी करू शकता. त्याच्याबरोबर बऱ्याच बायका टिकली खरेदी करू शकता, बऱ्याच बायका भांगामध्ये कुंकू भरतात, ते कुंकू सुद्धा तुम्ही खरेदी करू शकता. थोडक्यात काय, हा सण आनंद लुटण्याचा आहे. भोगी, या भोगीच्या नावातच त्याचा अर्थ आहे. आता तुम्ही म्हणाल ताई या सगळ्या वस्तू आम्ही आदल्या दिवशी आणून त्या दिवशी घातल्या तर चालतील का? तुमची इच्छा असेल तर तुम्ही करू शकता, कारण भोगी भोग भोगण्यासाठी, उपभोग घेण्यासाठी, आनंद व्यक्त करण्याचा हा सुद्धा सण असतो. म्हणून तुमची इच्छा असेल तर तुम्ही तुम्ही तेरा तारखेला सुद्धा तुम्ही खरेदी करू शकता. नाही तर मस्त संक्रांत असणार आहे. आता शहरामध्ये सुट्ट्या वगैरे काही नसतात, सकाळ दुपार संध्याकाळ कधी पण जाऊन तुम्ही खरेदी करू शकता. आणि तुम्हाला एक सांगावं असं वाटतं, आता प्रत्येकाने आपापल्या बजेटनुसार खरेदी करावी. अगेन तुम्हाला जर तोरडा घ्यायचा असेल, तोरडा माहिती ना, आता आमच्याकडे त्याला तोरडाच म्हणतात, जे आपण पायात घालतो त्या तोरड्या किंवा साखळी, ज्याला साखळी म्हणतात, त्यासुद्धा तुम्ही खरेदी करू शकता. ह्या सगळ्या कुठली पण वस्तू तुम्ही आणाल तेव्हा ती आपल्या कुळदेवीसमोर ठेवावी, त्याला हळदी कुंकू, अगदी मेहंदीचा कोणसुद्धा आपल्या कुळदेवीसमोर ठेवावी आणि त्याच्यानंतर मग ती वापरावी. किंवा तुम्ही कुठला पण एखादा अगदी गजरासुद्धा तुम्ही देवीच्या चरणांजवळ ठेवू शकता आणि नंतर तुम्ही परिधान करू शकता. आता थोडक्यात माहिती सांगते, सवाष्णी जेव घालायची असते त्याच्याबद्दल मी तुम्हाला सविस्तर सांगले, आता थोडक्यात सांगते. जेव्हा आपण सवाष्णी जेव घालतो तेव्हा तिची सुद्धा आपण ओटी भरत असतो आणि त्या सवाष्णीचा सुद्धा आपण मान सन्मान करत असतो. त्याच पद्धतीने आपल्याला स्वतःसाठी स्वतःचं आयुष्य म्हणजे आपल्या नवऱ्याचं आयुष्य वाढावं, आपलं कुंकू बळकट व्हावं, अखंड सौभाग्य प्राप्ती व्हावी म्हणून स्वतःसाठी आनंददायी गो गोष्टी खरेदी करायच्या असतात. आता वाणाच्या सामान बऱ्याच महिलांनी आधीच आणलं असेल किंवा तुमची इच्छा असेल जर तुम्हाला संक्रांतीच्या दिवशी खरेदी करायचं असेल वाण आणि नंतर तुम्हाला ते दान करायचं असेल, ज्याला आपण हळदी कुंकू स्वरूपात म्हणतो, तर तेव्हाही तुम्ही ते दान करू शकता. पण तुम्हाला इच्छा असेल तर संक्रांतीला, कारण मी माझ्या सवाष्णींसाठी वाण घेते. आता मुळात हळदी कुंकू का करता ते तुम्हाला माहिती आहे की हळदी कुंकू आपण आपलं सौभाग्य बळकट व्हावं, अखंड आपल्याला सौभाग्य प्राप्ती व्हावी म्हणून आपण हळदी कुंकू करत असतो. मग त्याच पद्धतीने तुमची इच्छा असेल तर तुम्ही अर्थात तेव्हासुद्धा तुम्ही वाणाचं सामान आणू शकता संक्रांतीच्या दिवशी. शक्य असेल तर संक्रांतीच्या दिवशी करा, नंतर तुम नाहीतर तुम्ही कधी पण रथसप्तमीपर्यंत करू शकता. तुम्हाला जे बोळके, बोळक्याला काही ठिकाणी खण म्हणता, काही ठिकाणी सुगड म्हणता, काही ठिकाणी बोळके म्हणता. आता काय होतं ना, संक्रांतीची इतकी गडबड असते तर काही ठिकाणी बोळके किंवा खण आदल्याच दिवशी आणून त्याची सुगड पूजा केली जाते संक्रांतीच्या दिवशी. तुम्हाला जर वेळ असेल तर आवर्जून ते बोळके सुद्धा, जे मातीचं भांडं आहे ते सुद्धा तुम्ही संक्रांतीच्या दिवशीच आणा. ज्याच्यावर आपण वाण आणणार आहोत, ज्याला आपण सुगड म्हणतो, ते वाण जे काही पाच वस्तू असतात त्यासुद्धा तुम्ही त्याच दिवशी आणल्या तरी चालेल, कारण प्रत्येक महिलेचं पाच वाण असं पूजायचं असतं. तर त्या त्या संदर्भात लवकर माहिती सांगेल, पण थोडक्यात सांगते की ह्या वस्तूसुद्धा तुम्ही त्याच दिवशी आणल्या तरी हरकत नाही. तर ह्या काही शृंगाराच्या वस्तू होत्या. फक्त ह्या दिवशी चाकू, सुरी किंवा कातर, कोयता अशा कुठल्याच वस्तू, धारदार वस्तू, प्लास्टिकच्या वस्तू खरेदी करू नका. अगदी वाण घेणं वाणासाठी नाही आणि स्वतःच्या घरासाठी सुद्धा नाही. कुठल्याच प्रकारची प्लास्टिकची वस्तू खरेदी होणार नाही याची तुम्ही काळजी घ्या. अर्थात मकर संक्रांती हा सण अतिशय महत्त्वाचा मानला गेला आहे दान करण्यासाठी. तुम्हाला एखाद्याला जर गोरगरिबाला दान करायचं असेल तर आवर्जून तुम्ही दान धर्म करू शकता. या संदर्भातली सगळी माहिती सविस्तर येईल. दान करताना प्रत्येक वस्तूमध्ये छोटे तरी थोडेसे तीळ, ज्याला म्हणतो पांढरे तीळ, पांढरे तीळ स्वरूपात तुम्हाला ते दान विधी तुम्हाला करायची असते.
हा सण सण आनंदाचा आहे, तर छानपैकी आपल्याला आनंद साजरी करायचा आहे. सगळ्यात महत्त्वाचं एक सांगावंसं वाटतं, कोणी कुठली साडी घातली, कोणी कुठला दागिना घातला, याच्यापेक्षा कोण किती स्टँडर्ड जगता आहे, कोण किती एकदम भारी क्वालिटीचे कपडे घालताय, याच्यापेक्षा आपली जगण्याची क्वालिटी किती भारी आहे ना ते बघा. स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग हाय करण्यापेक्षा क्वालिटी ऑफ लिव्हिंग छान करा, आनंदात जगा. प्रत्येक सण एखादीने एकदम एकदम मस्त दहा दहा बारा हजाराची साडी घेतली, अरे माझ्याकडे काहीच नाही. मला असं म्हणायचं आहे, शरीर झाकतंय ना आपलं, याला महत्त्व आहे आणि त्याच गोष्टीत आनंद आहे. कम्पेअर करायला गेलं तर आयुष्यात कधीही सुखी राहणार नाही. म्हणून जे काही दिलं आहे त्याच्यासाठी फक्त धन्यवाद म्हणा. तर चला आजच्यासाठी फक्त इतकंच. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ तेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एक व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.